राज्यात बैलगाडी शर्यतीचा मार्ग मोकळा झाला आहे. बैलगाडी शर्यती संबंधित विधेयकावर राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी सही केली. त्यामुळे या विधेयकावर शिक्कामोर्तब झाले. राज्य विधिमंडळाने बैलगाडी शर्यत विधेयक संमत केले होते. या विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्याने राज्यात बैलगाडी शर्यत पुन्हा सुरू होणार आहे. मात्र शर्यतीदरम्यान प्राण्यासंदर्भातील नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी आणि प्राण्यांना यातना होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. एप्रिल महिन्यात विधानसभेत प्राण्यांशी कौर्य प्रतिबंधक विधेयक कायदा एकमताने मंजूर झाला होता. यानुसार प्राण्यांचे हाल केल्यास तीन वर्षे तुरुंगवास आणि पाच लाख रुपये दंड ठोठावला जाईल. तसेच पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी हे विधेयक विधानसभेत मांडले होते. बैलगाड्यांची शर्यत पुन्हा सुरू व्हावी यासाठी शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पाठपुरावा केला होता. प्राणीप्रेमींनी न्यायालयात धाव घेऊन बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली होती. त्यानंतर तामिळनाडूच्या जलिकटूच्या धर्तीवर राज्यातील बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू करण्यात यावी अशी अनेक दिवसापासूनची मागणी होती. बैलगाडा शर्यत विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली असून यामुळे बैलगाडा शर्यतीचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्र शासनाने संमत केलेल्या बैलगाडी शर्यतीच्या विधेयकावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली असल्याने आता कायदेशीर मान्यता मिळाली आहे. यापुढे अटी पाळून बैलगाडी शर्यती आयोजित करता येणार. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक राहणार असून अटी लागू करून जिल्हाधिकारी परवानगी देतील. महाराष्ट्राचं पशुसंवर्धन खातं यासंबंधी अधिसूचना काढणार आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
टांग्याच्या बैलांना त्याला गुळाचा काला, अंडे, गव्हाचं पीठ, ज्वारीची कडबा, ज्वारीचा निळा चारा, संपूर्ण ते त्याच्यामुळं बैल फार भारी बनवायचा आणि तो बैल इतका भारी व्हायचा कामाला बी शेतीला का बास आहे. परत ते शासनानं बंद केलं, हे चांगलं नाही केलं, त्याच्यामुळं बैलांची बरीच नुकसान झाली. शासनानं ही परवानगी द्या दिली, ही द्यायलाच पाहिजे. ही शेतकऱ्यांचा हा आवडीचा खेळ आहे. जसं तुमचं क्रिकेटचं एवढा खर्च करते, तुमचं शासनाला त्याचा काही खर्च नाही ना. इतके बैलांना जीव लावून बैल इतकं भारी होत्या कामाला का बास आहे. त्याच्यामुळे बैलांची मोडकळीस आली शेतकऱ्यांची. घोडा बैल ही शेतकऱ्यांची एक पारंपरिक खेळाचा फार मोठा उत्सव आहे. आणि घोडा आणि बैल ज्याच्या दाराशी तो एकदम शानमध्ये राहतो असं शेतकऱ्याला वाटतं. शेत टांग्याच्या शर्यती असल्या गावगावून लांबून लोक शर्यती घेऊन यायची, त्याच्यामुळं गावच्या यात्रेची शोभा भरपूर वाढायची, त्याच्यामुळं लोक सर्व आनंदित व्हायचे.